जय भीम.
जय भीम.
आज म्हणजे खऱ्या अर्थानं अं, चौथं पाचवं गाव आहे आपलं निंभोरं आणि एनर्जी अख्खी संपलेली आहे. पण ज्यावेळेस इथं आलो आणि हे बघितलं ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा जोश अंगात भरला की आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि हा संघर्ष आपल्याला विजयाच्या स्वरूपामध्ये आनंदित साजरा करायचा आहे. कारण ज्या महामानवाने आपल्या प्रत्येक जातीला, प्रत्येक अं, व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं संविधानाच्या माध्यमातून, त्याच अभिव्यक्ती स्वातंत्र्य देणाऱ्या संविधान रक्षकाच्या, संविधानकारकाच्या अस्थिखाली आज मी उभा आहे. आणि ते गाव म्हणजे माझ्या फलटण तालुक्यातलं हे निंभोरे गाव आहे. त्यामुळे अभिमानानं आज मला असं सांगावं वाटतंय. आणि जी ऊर्जा एक बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या अस्थिच्या माध्यमातून मला आली, त्यामुळे मी आता पुन्हा एकदा या ठिकाणी बोलायला तुमच्यासमोर उभा आहे. खऱ्या अर्थानं गेल्या पंधरा वर्षापासून आपण बघतोय की आरक्षण पडलेलं आहे आणि या आरक्षणाच्या माध्यमातून हा नामधारी आमदार, मला वाटतं हे अमेरिकेतनं आणलेलं आणि ह्यांना गावलेलं, म्हणजे अमेरिकेनं फेकून दिलं, भारतात आले आणि भारतात गावलेलं हे आमदार रॉबर्ट, कारण याला काही घेणं देणं नाही. मला वाटतं गेल्या पंधरा वर्षापूर्वी भाऊ इथं ज्यावेळेस अं, साडे शंभरला रक्तदान शिबिर झाला होता आणि इथं कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या वेळेस मी त्यावेळेस बोललो होतो की या आमदारानं ऐतिहासिक गाव, आमच्या या फलटण तालुक्यातील ऐतिहासिक गाव हे निंभोरा आहे. काय ऐतिहासिक गाव आहे? तर या गावामध्ये माझ्या बापाची, या देशाच्या बापाची आस्ती आहे. आणि हे कुठेतरी यांना खुपलं आणि माझ्याबद्दलच्या काही चाड्या चुकल्या असतील ते सांगितलं, मला काही फरक पडत नाही कोणाला सांगितलं तरी. मी जैसे आहे तैसा आहे, मी चालत राहायचं काम करतो. हरीश आप्पा काकडे असतील यांच्या माध्यमातून मला समजलं की आपल्या गावात असते. त्यावेळेस आम्ही एक नियोजन केलं. नियोजन केल्यानंतर ना आपल्या गावामध्ये पहिल्यापासून तर चालूच होतं, परंतु आम्ही फलटणवरून शंभर दीडशे पोरांना सांगितलं, चला साडे शंभरला आपल्याला मुंबईला जाता येत नाही आपल्या बापाचं दर्शन घेण्यासाठी, तर या ठिकाणी निंभोऱ्या गावामध्ये बघितलं तर सहा सात किलोमीटर, आठ दहा किलोमीटर फलटणपासून हे गाव आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला आस्ती, अध्यक्ष म्हणले की आस्ती आपण जाऊ. त्यावेळेस आम्ही शंभर सव्वाशे जण घेऊन पहिलं रक्तदान शिबिर मला वाटतं या ठिकाणी आयोजित केला होता. खऱ्या अर्थानं ज्या ज्या आमदार साहेबांनी जे कामं करायला पाहिजेत होती ती कामं आजपर्यंत केली नाहीत. केलेत का? नाही, खरं सांगा, स्पष्ट सांगा. आपण अशा ठिकाणी बसलोय की खोटं बोलूच शकत नाही. केलेत का आमदारांनी कामं?
नाही.
जोरात सांगा, केलेत का?
नाही.
हा, आता फलटण तालुक्यामध्ये दोन दोन व्यक्तींकडे स- एक सत्ताधीश आहे आणि एक विरोधक आहे. त्यामध्ये सत्ताधीश आहे ज्यांची सत्ता फलटण तालुक्यामध्ये आहे ते म्हणजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, आणि दोन नंबरला विरोधक म्हणून श्रीमंत विरोधक म्हणून जे आहे ते रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा. हे दोन्ही व्यक्तींना जर ठरवलं तर कुठंतरी एखाद्या म्हणजे महाराज साहेबांनी ठरवलं ठरवलं तर कुठंतरी आमदार होऊ शकतो आणि दादांनी जरी ठरवलं तरी आमदार होऊ शकतो. फलटण तालुका म फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये अडुसष्ट एकोणसत्तर हजार लोकसंख्या आपल्या आपल्या आया बहिणीची, आपली आणि आपल्या सर्व भीमसैनिकांची आहे. परंतु पंधरा वर्षापासून आपला उमेदवार द्यायचं तर सोडा, पण नाव बी कधी लिस्टला येत नाही. म्हणजे एवढं तुच्छ आहे का आपण? म्हणजे आपलं अस्तित्वच नाही का फलटणमध्ये? महाराष्ट्रात, देशात, या भारत देशात कुठं काय झालं ना तर पहिल्यांदा फलटण पेटतं. फलटण पेटतं म्हणजे अन्यायाच्या विरोधात हे फलटण पेटतं. आणि आमच्यावर अन्याय होतोय हे सांगायला सुद्धा आता आम्हाला लाज वाटते, कारण आम्ही दुसऱ्यांसाठी पेटतो आणि आमच्यासाठी सध्या तीच गेलो असतो. आपल्याला काय घेणं देणं नाही, ह्यो काम करतोय ना करू दे, तो काम करतोय करू दे, पण ह्याच्यामुळे जी समाजाची दुईफळी निर्माण झालेली आहे, समाज कुठेतरी एकवटला पाहिजे म्हणून आमच्या डोक्यामध्ये काही संकल्पना आल्या. चला पंधरा वर्षापासून आपल्याला आमदारकीचं स्वप्न तर दाखवलंच नाही, पण आपल्याला शेर स्वप्नात बी कधी त्यांनी घेतलं नाही. म्हणून कुठेतरी आपल्याला आमदार आपला समाजाचा आमदार व्हावा म्हणून एक निर्धार या मंगळवार पेठेने तयार केला, बांधला, एक वज्रमुठ बांधली. त्यामध्ये मोलाचं सहकार्य असेल तर आपले पॅन्थर दत्ता सर आयवळे साहेबांचं आहे. कारण सरांना त्यावेळेस संकल्पना सांगितली, सर अशा अशा पद्धतीनं आपल्या आमदारकी संदर्भात आपण कुठेतरी लढू, आपण आपला समाज कुठेतरी आहे हे दाखवून देऊ. आणि त्यावेळेस कुठं आमच्या समाजाची एकी म्हणून एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती आपली चर्चा चालू झाली. त्या ग्रुपवर चर्चा चालू झाल्यानंतरून कपिल दादा असतील, हरीश आप्पा काकडे असतील, सुधीर आयवळे असतील, त्यानंतर सचिन सर असतील, त्याचबरोबर आमचे विजय येवले असतील, मेटी साहेब असतील, सचिन आयवळे सर असतील आणि आमचे मार्गदर्शक रमेशजी आढाव ज्येष्ठ पत्रकार असतील, शक्ती भोसले असतील, रोहित भैया असतील, या सर्वांनी मिळून आम्ही एक मिटिंग आयोजित केली. विकी काकडे, आम्ही सर्वांनी एक मिटिंग आयोजित केली आणि त्या मिटिंगमध्ये म्हणलं की आता काय झालं तरी चालेल, पण आमच्या समाजाचा हा आमदार झालाच पाहिजे. आणि त्या आमदाराच्या माध्यमातून आपण भूमिका ठेवली या दोन्ही नेत्यांपाशी की आमदार हा बौद्ध समाजाचा असला पाहिजे, आमदार हा महाराजा असला पाहिजे, आमदार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा असला पाहिजे. ही वज्रमुठ आम्ही त्या ठिकाणी बांधली आणि बांधून आज आम्ही तालुका दौरा करतोय. आज स्वखर्चानं आम्ही तालुका दौरा करतोय. कुणी हजार दिल्यात, कुणी पाचशे दिल्यात, कुणी दोनशे दिल्यात, जशी सोय असेल. आज कपिल काकडे असतील आणि त्याचबरोबर आमचे सावंत बंधू असतील. कपिल काकडेंना मी मॅसेज टाकला, दादा आपल्याला जायचंय. त्यावेळेस पालेभाज्याचा व्यवसाय करणारा हा भीम योद्धा विचार न करता पालेभाज्याचा व्यवसाय म्हणजे तुम्हाला माहित असतो कसा असतो ते, आज ठेवलं की उद्या सोडून द्यायचं, फेकून जायचं. परंतु त्यावेळेस ते विचार केला नाही. आज टू व्हीलरवर ही दोघं जण आले थंडी गारठ्याची. का आलेत? ह्यातल्या ह्यांच्या घरातले किंवा आमच्या घरात किंवा इथं बसलेल्यापैकी आम्ही म्हणत नाही की आमचा उमे आमच्या घरातला उमेदवार द्या, माझ्या भावाला द्या, माझ्या बापाला द्या किंवा कुणाला द्या. आम्ही काय म्हणतोय, आमच्या समाजाचा उमेदवार द्या.
आणि जर समाजाचा उमेदवार जर देऊ शकत नाही तर एवढ्या वर्ष आपण त्यांना मतदान करतोय. प्रत्येक भीमसैनिकांना माझं आव्हान आहे, भाजप असेल, सेना असेल, त्यानंतर राष्ट्रवादी असेल, प्रत्येकाने जाब विचारा. गेल्या आठ पन्नास साठ वर्षापासून भारत देश स्वतंत्र झाल्यापासून जेव्हा हा फलटणमध्ये कुठला पक्ष असेल त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, त्या पक्षाच्या नेत्यांना आम्ही मतदान करत आलेलो आहे. नगरसेवकाला मतदान करतोय, ग्रामीण ग्रामसेवकाला मतदान, आपलं सॉरी ग्रामपंचायतमध्ये मतदान करतोय, सरपंचाला मतदान करतोय, आमदाराला मतदान करतोय, खासदाराला मतदान करतोय. परंतु आम्हाला आता कधी मतदान करणार? तुम्ही तुम्ही आम्हाला मतदान करायला कधी सांगणार? आमचा उमेदवार कधी देणार? ही प्रत्येक भीमसैनिकांनी विचारलं पाहिजे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आज आपण संघर्ष करतो, लढतो, आज त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकराची ही अवस्था झालेली आहे. कोणीही विचारत नाही आपल्याला, काय कोणाला घेणे देणे नाही आपल्या समाजाचं. मनातील तसं आपल्याला वागावलं जातंय, मग तसंच वागायचं का? उत्तर द्या तोंडात, तसंच वागायचं का? मग त्यामुळे संघर्ष तर करावाच लागणार आहे ना. मग ह्या संघर्षाचं वाटेकरी तुम्हाला व्हायचं आहे, मला व्हायचं आहे, सर्वांना व्हायचं आहे, या तालुक्याला या संघर्षाचं वाटेकरी व्हायचं आहे. आणि जोपर्यंत आपण या संघर्षाचे वाटेकरी होणार नाही तोपर्यंत आपण गुलामाची आपल्याला बांधलेली बेडी आपण तोडू शकणार नाही. कारण जेव्हा ही गुलामाची बेडी आपण तोडू त्या त्यावेळेस कुठेतरी आपला बौद्ध समाज एकत्रित असल्यासारखा होणार आहे. आज या ठिकाणी सर्व आपण ज्येष्ठ बघतात, आमच्या बरोबर ज्येष्ठ म्हातारी म्हातारी आहेत, परंतु आमच्या बरोबर हे साठ पण पासष्ट वर्षाची माणसं या ठिकाणी आमच्या बरोबर फिरतात. यांचा आदर्श घेऊन आम्ही आज तुमच्यापर्यंत, तुमच्या दारात, तुमच्या गावात आम्ही आलोय. का आलोय? कारण आम्हाला माहित आहे की या गावातून, या गावामध्ये जे आहे ते पूर्ण तालुक्यामध्ये नाही. काय आहे तर या गावामध्ये माझ्या बापाच्या हस्ते आहे आणि मला ह्या गावापासून सुरुवात करायची आहे की या संघर्षाला या गावापासून सुरुवात करायची आहे. या तुम्ही या संघर्षामध्ये नक्कीच सहभागी व्हाल. आज बीपीच्या गोळ्या चालू असताना ह्या या ही व्यक्ती या ठिकाणी तुमच्या इथं बीपीची गोळी, शुगरची गोळी बुडवून या ठिकाणी तुमच्या इथं बसली. जेवणाचा टायमिंग त्यांचा संपलाय. तुम्हाला माहित आहे बीपीची शुगरची गोळी चुकावली तर माणसाचं स्वतःच्या शरीरावरती नियंत्रण राहत नाही. पण तरी सुद्धा हा व्यक्ती समाजासाठी, आपल्या जातीसाठी आणि आपल्या बापासाठी या ठिकाणी आलेला आहे. आणि तुम्हालाही सांगतोय मित्रांनो की आज या ठिकाणी आपण बसलोय, सर्वांनी आपला उमेदवार द्या म्हणून आपल्या नेत्याला सांगायचंय, ठणकून सांगायचंय, एवढे वर्ष तुम्हाला मतदान केलंय, एक वर्ष आमचा उमेदवार द्या. आणि जो सांगल तो खऱ्या बापाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा भीमयोद्धा असेल. नाहीतर इथून पुढं मगाशी दादाने सांगितलं की वीस वर्षानंतर ना विषय क्लिअर होणार आहे. आज आप- आपलं काय ह्यांचं साठ पासष्ट वर्ष आहे, माझं चाळीस वर्ष आहे, बाकीच्यांचे चाळीस चाळीस प्लस काय आहे त्या ठिकाणी. परंतु जर वीस वर्षाने आरक्षण पडलं तर ह्यांचं चाळीस चाळीस आणि चाळीस चाळीस आणि वीस साठ वर्ष होणार आहे. ही त्यावेळेस नसणार आहे, राजकारणात नसणार आहे, समाजकारणात नसणार आहे. परंतु त्यावेळेस या विचारणारी पिढी ते आपल्याला विचारणार आहे, अरे तुम्ही काय केलंय समाजासाठी? अरे आरक्षण होतं की आपल्याला, काय घेतला त्या आरक्षणाचा फायदा तुम्ही करून? त्यावेळेस आपल्याकडे शब्द नसणार आहे, आपण बोलू शकणार नाही त्यावेळेस की बाबा त्यावेळेस आम्ही लढलो असतो तर आज माझ्या नातूला मला सांगता आलं असतं, आज माझ्या पोराला मला सांगता आलं असतं की आम्ही ज्या वेळेस लढलो पडलो काही फिकर पडत नाही. तीस पाच अडुसष्ट हजार आपण मतदानात आहे. गेल्या वेळेचा आमदार पस्तीस हजार निवडून आला, अडुसष्ट हजार आहे आपण. अडुसष्ट हजार म्हणतात कशाला? आपण जिंकलो जरी नसे इथून पुढे जर जिंकलो नाही तर पाडण्याची मात्र ताकद आपल्या प्रत्येक भीम सैनिकामध्ये आहे. आज निर्धार करायचा आहे, तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे, इथून शपथ घेतोय की आपल्या नेत्याला ज्या पक्षात काम करताय ना त्या पक्षातल्या नेत्याला सांगा यांना माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव मागं नाव असलेल्या भीम सैनिकांना यंदा उमेदवारी द्यायची आहे आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभं राहणार आहे. म्हणा की एकदा तुम्हाला एवढ्या वर्ष तुमची मतं चालते ती आणि आता तुम्हाला तुम्ही त्यांना चालत नाही का? कुठपर्यंत गुलामात राहणार आहे? कुठपर्यंत ताटाखालचं मांजर म्हणून राहणार आहे? किती दिवस अजून? आपली पिढी गेली, येणारी पिढी बी तशी संपवणार आहे का? त्यामुळं लढायचं, लढायचं ना जोरात भाई, ह्या असल्या आवाजानं कसं लढायचं? लढायचं का? लढायचं का? हीच वज्रमुठ आपल्याला बांधून आता आपल्याला संघर्ष करायचा आहे. आता मेळाव्या संदर्भात रोहित भैया माने सांगतीलच, मेळाव्या संदर्भात दोन शब्द सांगा फक्त. आणि.